भगवान, तुझ्या भावाचं तार आलंय.
थांबा थांबा काका, आलो आलो. थांबा, बघू द्या कसलं तारे.
तो भाऊ साहेब झालाय.
अरे लाका, खरंच की साहेब झाला. आबा, ओ आबा. आ. बा, ओ आबा. आबा, ओ आबा.
गाबड्याला काय झालं का? का ओरडत आहे? काय रे?
आबा, ओ आबा, आपला दाद्या साहेब झाला की.
काय सांगतो का?
बघा.
खरंच केलं का? अ, शांत अ, शांत, इकडे इकडे ये.
अगं आहे, आपला दाद्या साहेब झालाय.
बाई पोरांनी बाया नाव कमावलं बाई आपल्या पोरांनी, बरं झालं बाई बाय.
पाड्या!
काय बाबा, बोलो. का बाबा, का का मारते? थांबलाय काय तुम्ही इथे? हा?
अरे लेका, नाव कमावलं की तू.
म्हणजे काय झालं?
अरे मोठा साहेब झालाय तू.
हा.
बघ की.
चांगला साहेब झालाय पोर.
कुठे गेलाय आबा दाद्या?
थांब की जरा, गप बस.
शांता, मी आहे ना काशाकडे जाऊन येतो जरा. अ काशीराम ए! अरे माझा लेक कामाला लागलाय, चल ठेसना सोडायला जायचं त्याला.
आयला परभ्याचा आवाज आलाय बरं का, पण काय झालं काय कळा ना गाड्या. परभ्या यायचं म्हणतो इकडं, आवाज आलाय त्याचा, का ओरडतो ते कळा ना. तंबाखू सोडायची पण सुटाना बा तिच्या आईला. हे व्यसनाचं लय अवघड आहे बुवा. या आईला काय करावं ते कळत नाही बुवा.
अ काशव, काशा कुठे गेला काय ना?
अरे आता तोच ध्यान काढवत म्हणलं प्रभू का ओरडतोय गड्या, काय कळा ना.
काशीराम, अरे माझा लेक कामाला लागलाय, त्याला ठेसना सोडायला जायचं होतं, शहरात जाणार देऊ.
बोला. अरे तरी मी आवाज मग अशी ऐकला होता, म्हणलं का ओरडतोय गड्या परभ्या. अरे बरं झालं पण अं, सावध राहा बरं का, पोरगा कामाला लागला म्हणून आनंदाने हुराळून जाऊ नको.
तू पोरानं नाव काढलं, मोठा साहेब झालाय.
हा. हा अरे प्रभू, आपण काय करायचं, आपण सावध राहायचं. आपलं जमीन जुमला पैसा आपल्या नावावर राहून द्यायचा. तुला वाटतं साहेब झालाय, पण माया ही आपली.
माझं लेख तसं नाहीये काशीराम.
अरे प्रभू तसं नाही, मी सांगतोय ऐक, हे पुढे पुढे तुला पश्चाताप होईल. मी काय तू कुबावणे सांगत नाही, हे असं घडतंय, जगात चाललंय सगळं.
अरे लेख चांगले आहेत, पण माझं लय जीव लावत्यात मला.
आई हे बघ बाबा, मग आता मी तरी काय करतो, सांगणं माझं काम आहे. मी रोज पाहतोय, अनुभव आहे म्हणून आम्ही सांगतोय.
आबा चला, तू दाद्या आलाय, चला त्याला स्टेशनावर सोडाय जायची.
चला हे काशीराम, ठेसना सोडून येऊ पोराला.
चला बाई, काठी राहिली ना आपण, मी काठी घेऊनच येतो.
बरं बरं बरं.
पोरासाठी कापड भरते, पोराचा शहरात जायचे. साहेब जाते पोर, साबण देते, टावेल देते, डबा देते जेवणाला. काय खायचं पोराचा हाताने घेऊन कुठं हे देते एक डबा भरून. वाट लावायची त्याला, वातावरण काळजी करू नको आता.
अय, तुला आणि आबाला आता दुसऱ्याच्या रानात काम करायची गरज नाही. आता मी साहेब झालो ना, मी सांभाळणार तुम्हाला दोघाला. आणि आबा, आता तुम्हाला आहे ना फाटकी कापड घालायची गरज नाही. आपण आहे ना शहरातून आहे ना चांगली कापड आणू तुम्हाला.
बर लेका.
आणि आता तुम्हाला तिघाला पण आहे ना अं, भुके पायी पोटाला चिमटा काढायची गरज नाही. आता आपण आहे ना चांगलं हे करू, खायला प्यायला मी घालतो. हा, रानात आता तू फाटकी कापड घालायची बंद कर.
बरं बरं दादा, बरं.
काय, मी तुला कापड आणतो पुढल्या वर्षी येताना.
बरं बरं.
काशा काका, आई बाबा आणि माईची काळजी घ्या आणि तुमची पण काळजी घ्या.
हा. हो हो घेतो.
मी तो तुम्हाला शहरातून काहीतरी घेऊन येणार.
हा. बर बर.
जाऊ का मग मी आता?
हो, चांगलं शिकवा.
चल. चल दादा, जाऊ का?
पाय पड, पाय पड आई वडिलाच्या.
कल्याण.
चल ना, जाऊ का?
चांगलं काम कर हा. चांगलं काम कर बरं का बाळा.
हा.
आई वडिलाला जप आता.
चल, जाऊ का?
चांगलं झालंय तुझं हा.
नको रडू, नको रडू बाबा, नको.
नको रडू आता, रडायचं असतं का चांगलं झाल्यावर?
जाऊ का? चल.
हा.
जा रे लेकरा, जपून जा जरा गाडी तिथं पोहोचल्यावर पत्र बित्र लिह.
जा जा जा, जपून जा. होय होय, लिहितो लिहितो, जाऊ का?
हा हा.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
हा, आणि शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.